येत्या 18 ऑक्टोबर रोजी आलेले आहे धनतेरस, धनत्रयोदशी. तर या दिवशी आपल्याला धनाची, आपल्या घरामध्ये जे काही धन आहे त्या धनाची आपल्याला पूजा करायची आहे. खरं तर भरपूर ठिकाणी माता लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा केली जाते, पण खरं तर आपल्याला या दिवशी आपल्या धन्वंतरी देवतांची, माता लक्ष्मीची तर आपण पूजा करायचीच आहे, पण धन्वंतरी देवताची आपल्याला या दिवशी खरा मान त्यांना द्यायचा आहे. आपल्याला सगळ्यात अगोदर आपलं खरं धन काय आहे? आपलं आरोग्य. आपलं आरोग्य चांगलं राहावं, अकाली मृत्यूपासून आपलं रक्षण व्हावं, यासाठी धन्वंतरी किंवा धनत्रयोदशी दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतांची पूजा मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. त्याच पद्धतीने आपण यमदीपदान देखील या दिवशीच करणार आहोत. तर पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करायची, पूजा विधी काय आहे, उत्तर पूजा कशी करायची, सेवा कोणकोणत्या आहेत, हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, धनत्रयोदशी या दिवशी आपल्या घरामध्ये आपण काही ना काहीतरी नवीन वस्तू खरेदी करतच असतो, पण त्याचसोबत आपलं आरोग्य कशा प्रकारे जपता येईल याची देखील आपण काळजी घेत असतो. कारण बघा, समुद्र मंथनाच्या वेळेस 14 रत्ने त्याच्यातून बाहेर पडली होती, समुद्रातून 14 रत्ने बाहेर पडली होती. त्यातून एक प्रकटले होते ते धन्वंतरी देवता. त्यांच्या एका हातात अमृत कलश आणि एका हातात पवित्र ग्रंथ होता. तर तोच अमृत कलश, त्याच अमृत कलशाची आपल्याला पूजा करायची आहे, धन्वंतरी देवतांची पूजा करायची आहे आणि आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी त्यांच्याकडून प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी यमदीपदान करायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये कोणाचाही अकाली मृत्यू, अल्पशा मृत्यू होऊ नये यासाठी यमदेवतांना देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. चला तर मग पाहूया धनत्रयोदशी किंवा धनतेरसची पूजा विधी किंवा पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची.
सर्वात अगोदर आपल्याला सुरुवात करायची आहे ते आपल्या दीप पूजनापासून. बघा, अग्निदेवताचे पूजन आपल्याला सगळ्यात अगोदर करायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात अगोदर अग्निदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. बघा, त्यांना देखील अक्षता व्हायच्या आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. फुल अर्पण केल्यानंतर आपल्याला मंत्र देखील बोलू शकतो आपण. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. अशा पद्धतीने बोलून झाल्यानंतर आपल्याला बघा, आपण कलश मांडलेला आहे, धन्वंतरी देवतांचा फोटो देखील मांडलेला आहे आपण आणि कलश देखील आपण मांडलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण कलश म्हणजे अमृत कलश आणि धन्वंतरी देवतांचा एक फोटो तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता हा फोटो गेल्या वर्षीचा आहे, नवीन फोटो या वर्षी आणणार आहे, कारण गेल्या वर्षीचा फोटो थोडासा खराब झालेला आहे. यावेळेस मी फ्रेम तयार करून घेणार आहे, तुम्ही लॅमिनेशन देखील करून घेऊ शकता. आता या कलशाला आपल्याला स्वस्तिक देखील काढू शकता किंवा तुम्ही हळदी कुंकवाचे आपण 5 बोटे देखील ओढायची आहेत. कलशाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कलशाच्या खाली देखील आपण तांदूळ ठेवलेले आहेत आणि कलशाची देखील आपल्याला व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे, कारण आपण हा अमृत कलश म्हणून आपण स्थापन केलेला आहे. हळदी कुंकू समर्पित करायचा आहे, हरिद्रम कुंकुम समर्पयामी अशा पद्धतीने बोलायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये आंब्याची पाने लावू शकता किंवा नागवेलीची पाने देखील लावू शकता. याच्यामध्ये एक सुपारी एक नाणं तुम्हाला टाकायचं आहे. धन्वंतरी देवतांची देखील आपल्याला अशीच पूजा करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हळदी कुंकू वगैरे समर्पित करून घ्यायचं आहे तुम्हाला. नंतर आपल्याला आचमन करायचं आहे. तर आता आचमन कसं करायचं हे सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील मी एकदा तुम्हाला मी दाखवते. बघा, तामण घ्यायचं आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची 24 नावं घ्यायची आहेत. आता 24 नावं नाही घेता आली तर तुम्ही कमीत कमी 3 नावं तर घ्यायची आहे. ओम केशवाय नमः हे पाणी तुम्हाला आचमन करायचं आहे. नंतर तुम्हाला बोलायचं आहे ओम माधवाय नमः. नंतर तुम्हाला हे पाणी आचमन करायचं आहे. नंतर बोलायचं आहे ओम नारायणाय नमः. हे पाणी देखील तुम्हाला आचमन करून घ्यायचं आहे. आणि चौथ्यांदा तुम्हाला ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी पळीने तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता हे पाणी आचमन केलेलं पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता, फक्त तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालायचं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्ष म्हणत म्हणत देखील तुम्ही पूजा करू शकता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. नंतर गणपती बाप्पांना स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे आणि मूर्ती देखील आपली व्यवस्थित स्थानापन्न करून घ्यायची आहे. बघा, आता गणपती बाप्पांना स्नान घातल्यानंतर आपल्याला आपल्या घरातला माता लक्ष्मीचा फोटो जर असेल तर माता लक्ष्मीचा फोटो देखील तुम्ही तिथे पूजू शकता. आपल्याला 2 नागवेलीची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती आपल्याला तांदळाची रास थोडी घालायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे त्याच्यावरती आणि आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती तिथे स्थापित करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पांना एक फूल अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही जास्वंदाचं किंवा कोणत्याही रंगाचं फूल अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. नंतर बघा, गणपती बाप्पांना गुळ व खोबऱ्याचा देखील नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवताना इथे भरीव चौकोन पाण्याने करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून द्यायचा आहे. नंतर आपल्याला अजून 2 नागवेलीची पानं लागणार आहेत, ती इथे ठेवायची आहेत. बघा, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल तर माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. आता मी मूर्ती घेणार आहे. नंतर अजून एकदा तुम्हाला तामण घ्यायचं आहे.
तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे आणि मूर्तीवर तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून किंवा ओम श्रीम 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 किंवा नवार्ण मंत्र देखील तुम्ही बोलू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीला देखील आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती तामणातून घ्यायची आहे, व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीला देखील आपल्याला तिच्या जागेवरती स्थानापन्न करायचा आहे. स्थानापन्न करताना आपल्याला तिथे थोड्याशा अक्षता परत टाकायच्या आहेत, अर्पण करायच्या आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीची मूर्ती देखील आपल्याला तिथे स्थानापन्न करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्ही हळदी कुंकू अर्पण करताना बोलू शकता, हे माता लक्ष्मी मी तुला हळदी कुंकू अर्पण करत आहे, हे माता लक्ष्मी तुला गजरा किंवा फूल किंवा वेणी अर्पण करत आहे. अशा पद्धतीने आपण बोलू शकतो. बघा, नंतर माता लक्ष्मीला एक फूल, कोणत्याही लाल रंगाचं फूल किंवा कोणतंही फूल तुम्ही अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. माता लक्ष्मीला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्वाचं, आपल्याला आता हे पूजा मांडणी तुम्ही अगोदर करून घेतली, तुम्हाला आता पूजेचा संकल्प करायचा आहे. पूजेचा संकल्प तुम्ही आचमन केल्यानंतर देखील करू शकता किंवा पूजा मांडणी थोडीशी झाली की तुम्ही संकल्प करून घेऊ शकता. तर खरं तर तुम्ही पूजा आचमन केल्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा तुम्हाला माहित आहे. तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तामण घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, पाण्यामध्ये थोड्याशा अक्षता, पाणी कशाला, थोड्याशा अक्षता ओल्या व्हाव्या म्हणून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहित नसेल तर कश्यप गोत्र बोलायचं आहे तुम्हाला. आणि धन्वंतरी देवतांना आरोग्य प्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला पळीने तामणामध्ये पाणी खाली सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तुम्हाला समजलं असेल संकल्प कशा पद्धतीने सोडायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आपली जी काही प्रार्थना वगैरे आहे त्यांना बोलून दाखवायची आहे. धन्वंतरी हे आयुर्वेदाचे जनक आणि देवांचे वैद्य आहेत, ज्यांना विष्णूचा अवतार देखील मानले जाते. त्यांना औषधी वनस्पती आणि अमृताने भरलेल्या कमंडलूने दर्शवले जाते. ते आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक आहेत आणि धनत्रयोदशीच्या दिवशी त्यांची आपण पूजा करत असतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला धन्वंतरी देवतांची पूजा मांडणी छोट्यातली छोटी करून घ्यायची आहे. वैद्यकीय देव म्हणजे धन्वंतरी देवांचे वैद्य म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी देवांना औषधी वनस्पती आणि अमृत मिळवून दिले होते. विष्णूचा अवतार म्हणजे त्यांना विष्णूच्या अवतारापैकी एक मानले जाते, ज्यांनी पृथ्वीवर काशीचे राजे म्हणून राज्य केले. आयुर्वेदाचे प्रवर्तक म्हटलं तर ते आयुर्वेदाचे प्रवर्तक आहेत, ज्यात शल्यचिकित्सा यांसारख्या आधुनिक वैद्य प्रक्रियांचा देखील समावेश होतो. दिवाळीच्या काळात येणाऱ्या धनतेरसला त्यांची पूजा केली जाते, कारण या दिवशी अमृतरूपी औषध घेऊन प्रकट झाले होते धन्वंतरी देवता समुद्र मंथनाच्या वेळेस. बघा, त्यामुळे आपल्याला या दिवशी धन्वंतरी देवताची पूजा अर्चना व्यवस्थित करायची आहे. तिमिरातून तेजाकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा सण म्हणजे दिवाळी. दीपोत्सवाला वर्षभरात येणाऱ्या सण उत्सवामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. दिवाळीचा सण हा चातुर्मासातील अखेरचा मोठा सण आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला चातुर्मासाची समाप्ती होईल. अश्विन वद्य द्वादशी म्हणजेच वसुबारस ते कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच भाऊबीज या कालावधीत दीपोत्सव म्हणून साजरा केला जातो. चातुर्मासातील प्रत्येक व्रत वैकल्ये, सण उत्सव यांना जसे महत्व आहे तसेच दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचे महत्व आणि विशेष आहे. महत्व वेगळेच आणि विशेष आहे. वसुबारस नंतर दिवाळीतील महत्वाचा दिवस येतो तो धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी धनाची पूजा केली जाते. चांगले हेतूने कमावलेली संपत्ती आपल्या घरात टिकून राहावी, वृद्धिगत व्हावी या दृष्टीने धनत्रयोदशीला धनाची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी धनत्रयोदशीला लक्ष्मी देवीचे देखील पूजन करण्याची परंपरा आहे. बघा, धनतेरसच्या दिवशी धन्वंतरीचे पूजन आपल्याला करायचं आहे आणि हे पूजन का करायचं हे तुम्हाला देखील सांगितलेले. समुद्र मंथनाच्या वेळेस ते अमृत कलश घेऊन औषध सगळ्यासाठी आरोग्यमय औषध घेऊन ते प्रकट झाले होते. यामुळे आपल्याला या दिवशी धन्वंतरी देवतांची पूजा करायची आहे. धन्वंतरी देवतांना प्रार्थना करायची आहे की ते केल्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला धन्वंतरी देवतांची या दिवशी पूजा करायची आहे. आता बघा, पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे आपण 5 धान्य घेतो त्या 5 धान्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्या 5 धान्य मांडण्यासाठी आपल्याला इथे तांदळाची थोडी थोडी रास घालायची आहे. 5 ठिकाणी आपल्याला तांदळाची रास घालायची आहे किंवा वळीने देखील तुम्ही व्यवस्थित रास घालू शकता. आणि आपल्या घरामध्ये जे काही कडधान्य आहे, डाळी वगैरे आहेत, हरभरा आहे, डाळी आहे, गहू, ज्वारी, तांदूळ, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित इथे व्यवस्थित त्यांची देखील पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आपण आपल्या धान्याची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि धान्यावर देखील हळदी कुंकू फूल वगैरे आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. नंतर ज्याचं महत्व आहे, सगळ्यात जास्त महत्व म्हणजे जे औषधी वस्तू आहेत, म्हणजे तुमच्या घरामध्ये लिंबाचा पाला असेल, लिंबाचा पाला किंवा पुदिना असेल त्याची देखील पूजा करू शकता. धन्याचं अतिशय महत्व आहे, धने लागणार आहेत. नंतर दालचिनी आहे, लवंग आहे, नंतर तमालपत्र आहे, या सगळ्याचा नैवेद्य म्हणून देखील तुम्ही इथे ठेवू शकता. बघा, याची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. नंतर आपल्याला गुळाचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवायचा आहे, त्यामुळे तुम्ही याच्यावरती गुळ देखील, धने गुळ याचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवायचा आहे. गुळ देखील तुम्ही इथे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आता सेवा काय करायची, धन्वंतरी मंत्र आहे तो तुम्हाला एक माळ जपायचा आहे, तो आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्वमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे नमः. या मंत्राचा तुम्हाला एक माळ तुम्हाला या मंत्राची जप करायची आहे. बघा, त्याच पद्धतीने सेवा कोणकोणत्या करायच्या, सेवेला देखील तितकंच महत्व सेवेला देखील तितकंच महत्व आहे. तर या दिवशी सेवा काय करायची, सेवेला देखील अतिशय महत्व आहे. बघा आपल्याला सेवा काय करायची, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता तुम्हाला तोंडीच सांगते मी, रामरक्षा तुम्हाला एक वेळा पठण करायचे आहे. गीतेचा 15वा अध्याय या दिवशी आवर्जून पठण करायचा आहे, तो देखील तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. कालभैरव अष्टकम तुम्हाला एक वेळा वाचायचा आहे आणि महामृत्युंजय मंत्र तुम्हाला एक वेळा किंवा 16 वेळा किंवा एक माळ कमीत कमी बोलायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की कालभैरव अष्टकम आणि तुम्हाला महामृत्युंजय मंत्र का बरं या सेवेमध्ये सांगितलं असेल, तर या दिवशी आपण जसं की सांगितलं यमदीपदान देखील आपण करत असतो. तर आपल्याला यमदीपदान करत असतो, आपल्याला अकाली मृत्यू येऊ नये किंवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला अकाली मृत्यू येऊ नये, त्याला आरोग्य प्राप्त व्हावं व त्याच पद्धतीने आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आयु आरोग्य त्याला आयुष्य वाढावं या दिवशी आपल्याला म्हणून यमदीपदान यमाची देखील पूजा करायची असते. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला कालभैरवाष्टकम एक वेळा आणि महामृत्युंजय मंत्र एक वेळा पठण करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला धन्वंतरी देवताची या दिवशी आवर्जून अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. साधी सोपी पूजा मांडणी तुम्हाला मी दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला धन्वंतरी देवताची पूजा व्यवस्थित विधिवत करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही धन असेल ते तुम्ही इथे ठेवू शकता. धन्वंतरी देवतांची पूजा करायला अजिबात विसरायची नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.